नमस्कार, आपण आपल्या सिरीजमधील महत्त्वाचे व्यक्तींचे कार्य यामधील पुढची व्यक्ती बघणार आहोत, जे आहेत साने गुरुजी. आपण Combine Group B आणि सी मुख्य परीक्षेचे पी वाय क्यू बघत आहोत. तर सुरुवात करूया. साने गुरुजी त्यांच्यावरचा पहिला प्रश्न आहे, म्हणजे एकच प्रश्न विचारलेला आहे कंबाईन मुख्य परीक्षेला. ठीक आहे, तो प्रश्न आहे, निरनिराळ्या निरनिराळ्या प्रांतातील लोकांनी एकमेकांच्या भाषा व चालीरीती समजून घ्याव्यात यासाठी आंतरभारती ही कल्पना डॅश डॅश यांनी मांडली. तर कोणी मांडली? डॉ साने गुरुजी यांनी मांडली. ठीक आहे, बघा आता साने गुरुजींविषयी आपण सगळी माहिती बघून घेऊ. पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. हे बघा, आता कंबाईन परीक्षेला जरी एक प्रश्न आलेला असेल आत्तापर्यंत, पण पूर्व परीक्षेला प्रश्न येऊन गेलेले आहेत, त्यामुळे टॉपिक महत्त्वाचा आहे, सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. पूर्ण नाव काय त्यांचं? पांडुरंग सदाशिव साने, परंतु साने गुरुजी या नावानेच ते ओळखले जात. त्यांचा जन्म पालगड, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे झाला. प्राथमिक शिक्षण पालगडला, माध्यमिक शिक्षण दापोली, औंध पुणे येथे बी एची पदवी घेऊन जी एकोणावीसशे बावीस, मुंबई विद्यापीठाची एम एची पदवी एकोणावीसशे चोवीस त्यांनी संपादन केली. ठीक आहे, बी एची प्राथमिक शिक्षण पालगडला, माध्यमिक दापोलीला, बी एची पदवी पुण्यात औंध येथे आणि एम एची पदवी मुंबई विद्यापीठाची घेतली. ठीक आहे, त्यांनी बी ए एकोणावीसशे बावीस आणि एम ए एकोणावीसशे चोवीस. अंमळनेर, जिल्हा जळगाव येथील तत्वज्ञान मंदिरात अधिछात्र म्हणजे फेलो. पुढे तिथल्याच प्रताप हायस्कूलमध्ये शिक्षक व वसतिगृह प्रमुख म्हणून काम केले. एकोणावीसशे तीस बत्तीसच्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीतील सहभागामुळे धुळे, नाशिक, तिरुचिरापल्ली येथे तुरुंगवास भोगला. ठीक आहे, कुठ एकोणावीसशे तीस बत्तीसची जी सविनय कायदेभंगाची चळवळ होती त्याच्यातील सहभागामुळे धुळे, नाशिक आणि तिरुचिरापल्ली येथे तुरुंगवास भोगला. नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथे ब्रिटिश सरकारविरुद्ध परखड भाषण केल्याबद्दल पुन्हा एकदा धुळे येथील तुरुंगात त्यांची रवानगी झाली एकोणावीसशे चाळीस. ठीक आहे, नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथे ब्रिटिश सरकारविरुद्ध परखड भाषण केल्यामुळे. पुढे बघा, दरम्यानच्या काळात साक्षरतेचे वर्ग चालवणे, खादी विकणे, काँग्रेससाठी निधी जमवणे, देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत भाग घे भाग घेतलेल्यांच्या तसेच देशासाठी बलिदान केलेल्यांच्या कुटुंबियांना सहाय्य करणे इत्यादी कार्यात त्यांनी स्वतःला झोकून दिले. जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता यांचे निर्मूलन झाले पाहिजे अशी त्यांची धारणा होती. एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये पंढरपूरचे विठ्ठल मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून त्यांनी प्राणांतिक उपोषण केले. हं, वर्ष लक्षात ठेवा, एकोणावीसशे शेहेचाळीस. ठीक आहे, पुढे बघा, तिरुचिरापल्लीच्या तुरुंगात असताना त्यांनी विश्वभारतीच्या धर्तीवर आंतरभारती ही संस्था स्थापन करण्याचा संकल्प केला. आंतरभारती ही संस्था कोणत्या कशाच्या धर्तीवर स्थापन करण्याचा प्रयत्न केला तर तिरुचिरापल्लीच्या सॉरी वाक्य पुन्हा वाचते. तिरुचिरापल्लीच्या तुरुंगात असताना त्यांनी विश्वभारतीच्या धर्तीवर आंतरभारती ही संस्था स्थापन करण्याचा संकल्प केला. कोणाच्या? विश्वभारतीच्या धर्तीवर. ठीक आहे. भारतात आंतरभा भारतीचे केंद्र असावे, त्याच्या शाखा निरनिराळ्या राज्यात असाव्यात, त्यांच्या माध्यमातून विविध राज्यातील भाषा, चालीरीती, परंपरा, कला, कारागिरी, लोकसाहित्य, नृत्य यांचा अभ्यास व्हावा आणि अशा तऱ्हेने राष्ट्रीय एकात्मता साधावी अशी त्यांची कल्पना होती. पुढे बघा, एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली साधना हे साप्ताहिक पुण्यात सुरू केले. समाजवादी विचारप्रणालीच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक बंधुभाव वाढीला लागावा व समतेची प्रस्थापना व्हावी हा त्यामागील हेतू. विद्यार्थी हे मासिक, काँग्रेस हे साप्ताहिक, कर्तव्य हे सायन दैनिक अशी अन्य नियतकालिकेही त्यांनी चालवली. ठीक आहे. पुणे येथे एकोणीसशे सत्तेचाळीस साली भरलेल्या बालकुमार साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. आता नीट लक्षात घ्या काय सांगितलंय आधी. एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला साधना हे साप्ताहिक, ठीक आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला काय होतं? साधना हे साप्ताहिक होतं. विद्यार्थी, काँग्रेस आणि कर्तव्य यांच्यावर प्रश्न येऊन गेलेले आहे. काय काय विचारलं होतं? साधना, विद्यार्थी आणि काँग्रेस. ठीक आहे. हे कोणाचे आहेत? तर साने गुरुजी हे त्याचं उत्तर होतं. एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला साधना हे साप्ताहिक साप्ताहिक, नंतर विद्यार्थी हे मासिक, काँग्रेस हे साप्ताहिक. आता हा प्रश्न ॲज it is असाच होता हे मला आठवत नाही आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात होत्या की विद्यार्थी, काँग्रेस आणि साधना हे ऑप्शन होते का प्रश्नामध्ये होते मला आठवत नाही आहे, पण ह्याच्यावर प्रश्न शंभर टक्के येऊन गेलेला आहे. साधना लक्षात ठेवा, विद्यार्थी, काँग्रेस आणि कर्तव्य. ठीक आहे. आता साधना हे साप्ताहिक होतं कसं लक्षात ठेवा, साधना आणि सप्ता सप्ता साप्ताहिक म्हणजे स स वरून साधना साप्ताहिक असं. नंतर विद्यार्थी काय करतो? मासिक वाचतो असं लक्षात ठेवा. विद्यार्थी मासिक वाचतोय, मासिक. अ नंतर काँग्रेस हे साप्ताहिक म्हणजे साधना आणि काँग्रेस हे साप्ताहिक आणि कर्तव्य जे होतं सायन दैनिक होते. पुढे पुणे येथे एकोणीसशे सत्तेचाळीस साली भरलेल्या बालकुमार साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते, हे नीट लक्षात ठेवा. एकोणीसशे सत्तेचाळीस साली पुणे येथे. ठीक आहे. बालकुमार साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. एकोणीसशे पस्तीस साली श्यामची आई हे पुस्तक, ठीक आहे, श्यामची आई हीच सर्वार्थाने गांधीवादी व अजरामर ठरलेली कृती होय. या पुस्तकावरून आचार्य अत्रे यांनी काढलेल्या श्यामची आई या चित्रपटाला उत्कृष्ट चित्रपट निर्मितीचा स्वतंत्र भारतातील पहिला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला एकोणावीसशे चोपन्न. एकदा पुन्हा रिपीट करते, या पुस्तकावरून आचार्य अत्रे यांनी काढलेल्या श्यामची आई या चित्रपटाला उत्कृष्ट चित्रपट निर्मितीचा स्वतंत्र भारतातील पहिला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला एकोणीसशे चोपन्न. ही गोष्ट महत्त्वाची आहे. नंतर गोड गोष्टी भाग एक ते दहा, चिमण्या गोष्टी एकोणावीसशे एकोणपन्नास ही पुस्तके विशेष उल्लेखनीय होती. आस्तिक, क्रांती, सती, रामाचा शेला ह्या त्यांच्या सामाजिक कादंबऱ्या होत. तसेच भारतीय संस्कृती, इस्लामी संस्कृती अशी विवेचक स्वरूपाची पुस्तके त्यांनी लिहिली. गीतेवर दिलेली प्रवचने त्यांनी अक्षरबद्ध केली, गीता हृदय. ठीक आहे. सुंदर पत्रे ही त्यांनी सुधा नावाच्या मुलीला लिहिलेली पत्रे आहेत. ठीक आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, ॲटलिस्ट हे तरी लक्षात ठेवा. गोड गोष्टी, चिमण्या गोष्टी, आस्तिक, क्रांती, रामाचा शेला या साम एक मिनिट पुन्हा सांगते. गोड गोष्टी, चिमण्या गोष्टी ही काय होती? पुस्तके. ठीक आहे. नंतर आस्तिक, क्रांती, सती, रामाचा शेला ह्या काय सामाजिक कादंबऱ्या. ठीक आहे. भारतीय संस्कृती, इस्लामी संस्कृती ही विवेचक स्वरूपाची पुस्तकंही त्यांचीच आहेत. हां, गीतेवर दिलेली प्रवचने त्यांनी अक्षरबद्ध केली. काय नावाने? गीता हृदय या नावाने. ठीक आहे. पुढे बघा, सुंदर पत्रे ही त्यांनी सुधा नावाच्या मुलीला लिहिलेली पत्रे आहेत. पुढे बघा, पत्री हा त्यांच्या त्यांचा देशभक्तीपर गीतांचा संग्रह असून ब्रिटिश सरकारने तो जप्त केला. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पत्री पण नाव लक्षात ठेवा. पत्री हा त्यांचा देश त्यांचा देशभक्तीपर गीतांचा संग्रह असून ब्रिटिश सरकारने तो जप्त केला होता. ईश्वरचंद्र विद्यासागर, गोपाळकृष्ण गोखले, शिरीष कुमार घोष, रवींद्रनाथ टागोर, बेंजामिन फ्रँकलिन यांसारख्या थोर व्यक्तींची एकूण एकोणावीस चरित्रे त्यांनी लिहिली. सर्व लेखनामागची प्रेरणा मात्र नैतिक बोधाची व समाज परिवर्तनाची राहिली. ठीक आहे. बघा, चरित्र कोणाकोणाची लिहिली त्यांनी? ईश्वरचंद्र विद्यासागर, गोपाळकृष्ण गोखले, शिरीष कुमार घोष, रवींद्रनाथ टागोर, बेंजामिन फ्रँकलिन यासारख्या थोर व्यक्तींची त्यांनी चरित्रे लिहिली. ठीक आहे. आणि सर्व लेखा लेखनामागची प्रेरणा मात्र नैतिक बोधाची आणि समाज परिवर्तनाची राहिली. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथे समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.